नवी मुंबई सिडको नूर उलवे येथे नियोजित इमारतीत फ्लॅट देण्याचे आमिष दाखवून बुकिंगच्या नावावर 26 नागरिकांकडून जवळपास 2 कोटी रुपये उकळणारा बेलापूर गावातील बिल्डर आदेश कोळी याला नवी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. फ्लॅट देण्यास सातत्याने टाळाटाळ केल्याने पीडितांनी पोलीस तक्रार दाखल केली होती. आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम 420 फसवणूक, 406 विश्वासघात तसेच मोफा कायद्याच्या कलम 4 व 13चा उपकलम 1 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता कोर्टाने आदेश कोळीला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
याची सुरुवात ना कमीत कमी 2019मध्ये त्याची सुरुवात झाली फ्रॉडगिरीची. सिडकोने जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकरिता भूसंपादित जमीन केली होती, त्या अनुषंगाने सिडकोने जी जमीन दिली शेतकऱ्यांना, त्या 12.5% योजनेअंतर्गत जे भूखंड वाटप केले त्याच्यावर डेव्हलपमेंट करता संबंधिताने शेतकऱ्यांशी करारनामा केला होता. परंतु शेतकऱ्याचा करारनामा डिस्प्यूट झाल्यानंतर सुद्धा संबंधिताने हा करारनामा लोकांकडून पैसे उकळण्यासाठी चालू ठेवला की मी इमारत डेव्हलप केल्यानंतर तुम्हाला कमी दरात, स्वस्त दरात तुम्हाला इमारत देतो. या अनुषंगाने त्यांनी तो फ्रॉडगिरीचा धंदा चालू ठेवला. संबंधित व्यक्ती हा बेलापूर गावातील रहिवासी होता. आदेश हरिकोळी हा संबंधित व्यक्ती होता. त्यानेच लोकांची फसवणूक केली. माझ्यासोबत एक 26 जणांचे असून याने कमीत कमी 26 लोकांचं 1 करोड 89 लाख रुपयांचा आर्थिक फसवणूक केली आहे. संबंधिताचा आम्ही तक्रार दाखल केल्यानंतर सप्टेंबर 2022मध्ये संबंधिताविरोधात तक्रारी अर्ज दाखल केला. परंतु त्यानंतर तपासात दिरंगाई होताना सप्टेंबर 2024मध्ये संबंधिताविरोधात FIR दाखल करण्यात आली. त्यानंतर सप्टेंबरमध्ये FIR दाखल झाल्यानंतर संबंधिताने अँटीसेप्टीला अर्ज केला. अँटीसेप्टीचा अर्ज रद्द झाल्यानंतर सुद्धा पोलीस तपास काही होत नव्हता. आम्ही मग पोलीस माननीय वरिष्ठ पोलीस उपायुक्त यांची भेट घेतल्यानंतर संबंधितांनी सक्त कारवाईचे निर्देश दिले का संबंधित आरोपीला 24 तासामध्ये अरेस्ट करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने जे सहकार्य दाखवलं पोलीस उपायुक्त काळे साहेब यांनी, त्या अनुषंगाने संबंधित आरोपीला हा उत्कृष्टरित्या अटक करण्यात आलेली आहे. संबंधित आम्ही न्यायालयामध्ये आरोपीला हजर केला असून न्यायालयाने आम्हाला न्याय द्यावा की आमचे लवकरात लवकर पैसे परत करावे, या अनुषंगाने न्याय देण्याची प्रक्रिया करावी.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.